नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकावरील जे बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो ऊस हा जो खोडवा असतो ऊसाचं क्षेत्र, त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये जेव्हा आपण हळद हे पीक घ्यायला जातो तर बऱ्याच ठिकाणी काय होते की शेतकरी मित्रांना हे जे ग्रासणारे बुरशीजन्य रोग असतात, हे ऊसातील जी आग असते, हे बहुवार्षिक पीक आपण ऊस घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण किती जरी वेचलं तर हे जे ऊसाचे कांडे जे असतात ही अवस्था जी आहे ही नष्ट नाही होत. तर ह्यामुळं काय होतं की बुरशीजन्य रोगाचा आणि जी किडीचा जो प्रादुर्भाव हा सर्वात जास्त लागतो. आता आपण इथं पाहतो की शेतामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये जी वाढ दिसते, इकडं पूर्ण परिसर दाखवा, तर आता ह्याच्यामध्ये सडीचं प्रमाण सगळ्यात जास्त लागते. तर आता शेतकरी मित्रांनी ह्यात जे सड वगैरे कंदकूज लागते ते थोडंसं असं दाखवा. तर शेतकरी मित्रांना आता हे लक्षात आलं पाहिजे की आपल्या शेतीत जी हे जे पानं पिवळसर पडतात, करपा वगैरे येतो. आता हे एकच झाड दिसतं आपल्याला. आता यामध्ये जे मुळे जे आहेत ह्या पूर्ण 70% 90% मुळ्या नासून गेलेल्या आहेत. आता ह्या मुळ्या डॅमेज झाल्यामुळं काय होते की अन्न प्रक्रिया ही आहे जी पूर्ण झाडाची मंदावलेली आहे. तर आता ह्या मुळ्या वाढीसाठी आपल्याला मायक्रोराजा हे जो सोडायचं आहे किंवा रूट मोड डायमंड हे त्यासोबतही सोडू शकतो. आता ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकरी आपल्याला हे रूट मोड डायमंड आणि 100 ग्राम आपल्याला मायक्रोराजा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने याला खाणाऱ्या किडी जे खात असतात आणि कालांतराने आपलं जे उत्पन्न वाढायचं आहे हे वाढत नाही. आता हे बाजूच्या पण झाडाला पहा, याच्यामध्ये ही जी फणी आहे किंवा हे जे झाड आहे हे पूर्ण अशा पद्धतीनं पाणी अति जास्त होण्यामुळं किंवा अन्न प्रक्रिया मंदावल्यामुळं या वनस्पतीची खालून जी हळदीची जी कंद असतात हे सड लागते याला. तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला ह्याला कार्गोसील सोडायचं आहे एकरी 2 लिटर प्रमाणात, जास्त सड दिसत असेल तर. कार्गोसील सोडल्याच्या नंतर आपल्याला 5 दिवसाच्या किंवा 4 दिवसाच्या अंतराने आपल्याला मायक्रोराजा आणि रूटमोर डायमंड हे आपल्याला सोडायचं आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्या शेतीमध्ये जे होणारं नुकसान आहे हे पूर्ण आपले जे पोंगे असतात किंवा हा जो डोळा असतो हा नासल्यासारखा आपल्याला दिसतो आणि याचा घाण वास सुटायला सुरुवात होते सडीप्रमाणे. तर हे आपण नियोजन करणं महत्त्वाचं तेवढंच आहे. आणि हे आपल्या शेतात जे आपण जेव्हा आपण ड्रिचिंग वगैरे करतो ह्या दोन्ही साईडनं पण ड्रिचिंग करणं महत्त्वाचं आहे. आतापर्यंत आपण जे पाहत होतो शेतामध्ये जे नुकसान होत आहे आणि यावरती आपल्याला उपाययोजना काय करायची आहे, अशी तुम्हाला व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती देण्यासाठी आम्हाला चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझा नंबर घ्या 9527003666. धन्यवाद मित्र.